एकमेकांविषयी द्वेषभाव ठेवू नका, Mahayuti त काम करताना समन्वय ठेवा असा सल्ला पंतप्रधान मोदींनी Mahayuti च्या आमदारांना दिला. सोबतच्या सर्व आमदारांना आपापल्या मतदारसंघात जनसंपर्क वाढवण्याच्या सूचनाही देण्यात आल्या. पंतप्रधान मोदी नौदलाच्या कार्यक्रमासाठी mumbai त आलेले होते. यावेळी त्यांनी Mahayuti च्या सर्व आमदारांशी संवाद साधत त्यांना मार्गदर्शन केलं. मोदींनी तब्बल 2.5 तास आमदारांचा तास घेतल्याची चर्चा. दरम्यान पंतप्रधान मोदींनी Mahayuti च्या आमदारांना काय सल्ला दिलाय बघूया. जनतेपर्यंत पोहोचा, जनसंपर्क वाढवा अशा सूचना त्यांनी Mahayuti च्या आमदारांना दिल्या आहेत. ज्यांनी मतदान केलं नाही त्यांची कामही प्राधान्यानं करा. 100% मतदान होण्यासाठी अधिकाधिक लोकोपयोगी कामं करा. विरोधकांशी द्वेषपूर्ण वागणूक टाळा. आरोग्याकडे लक्ष द्या, नियमित योगासनं करा असाही कानमंत्र आमदारांना देण्यात आलाय. Mahayuti म्हणून काम करताना समन्वय ठेवा आपापसात. कुटुंबाकडे लक्ष द्या, मुलांना वेळ द्या असा सल्ला देखील मोदींनी आमदारांना दिलाय. मतदारसंघात जास्तीत जास्त धार्मिक कार्यक्रम घ्या अशा सूचनाही त्यांनी केल्या.
जे जे काय आपण लोकांसाठी करायचं असतं ते कशा रीतीने चांगलं चांगलं करावं याच्याबद्दल मार्गदर्शन झालं आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की याच्यामध्ये चर्चेचा भाग नव्हता, हे एका तऱ्हेने प्रबोधन होतं आणि खूप चांगला अनुभव घेऊन आम्ही सर्वजण जातोय.
काही खडे बोल पण सुनावले, काही मोदींनी खडे बोल पण सुनावले आमदारांना.
मला फ्लाईट पकडायची आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ मी थांबू शकणार नाही.
तुम्ही केसरकर खडे बोल काय सुनावले, खडे बोल पण सुनावले.
फक्त मला एवढंच सांगायचं, असे खडेबोल वगैरे काही नाही सुनावले. त्यांनी अतिशय सुंदर असं मार्गदर्शन केलं जे प्रत्येकाने ज्याची नोंद घेतलेली आहे आणि त्याच्यावर अंमलबजावणी करण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
एक घरातलं मोठं माणूस ज्या पद्धतीने आपल्याशी बोलतं त्या पद्धतीने त्यांचा संवाद होता. त्यांचं जे पूर्ण जीवन आहे ती एक तपस्या आहे आणि त्याच्यामधून त्यांनी काय काय शिकलं हे त्यांनी सांगितलं. जनसंपर्क वाढवणं अतिशय गरजेचं आहे. जनसंपर्क वाढवा, केंद्राच्या राज्याच्या सगळ्या योजना शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवा, हेच मुख्य सार होतं त्याचं. कारण maharashtraच्या जनतेने Mahayutila भारी भरकम असं मतदानाने निवडून दिलेलं आहे, त्यामुळे जबाबदारी आणखीन वाढली आहे. पण जास्तीत जास्त लोकांमध्ये जा आणि लोकांच्या जनहिताची कामं करा, हा आणि त्यांनी आज सल्ला दिलेला आहे.